प्रत्येकाने आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडली तर काम चांगले परिवर्तन होणे शक्य आहे. mahapalika ayukta अभिनव गोयल. प्रत्येकाने आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडली तर कामात चांगले परिवर्तन होणे शक्य आहे, असे प्रतिपादन mahapalika ayukta अभिनव गोयल यांनी काल प्राचार्य प्रल्हाद केशव अत्रे रंगमंदिरात आयोजिलेल्या वर्धापन दिन सोहळ्यात केले. महापालिकेच्या इतिहासात प्रथमच महापालिकेचे मुख्य लेखापरीक्षक सुरेश बनसोडे यांच्या दोन राजांची गोष्ट या संकल्पनेतून महापालिकेच्या वर्धापन दिन सोहळ्यात साकारलेल्या भव्यदिव्य अशा कार्यक्रमात बोलताना आयुक्तांनी प्रतिपादन केले. वर्धापन दिनानिमित्त सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत हा दिवस स्वतःसाठी आत्मचिंतन करण्याचा दिवस आहे. प्रशासनात प्रत्येकाचे कार्य महत्त्वाचे आहे ही जाणीव ठेवून काम करावे. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सर्जनशील पैलूला वाव देण्यासाठी आपण या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आपण नागरिकांना चांगली पारदर्शक आणि गतिमान सेवा दिली तर महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आपली कीर्ती पोहोचेल, यासाठी आपण पूर्ण कार्यक्षमतेने काम करावे, असे ते पुढे म्हणाले. आपल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी स्ट्रेस मॅनेजमेंटचे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षण आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी आपल्या भाषणात दिली. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.